आजची वात्रटिका आहे कडकडाट ते गडगडाट. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये आठ एप्रिल दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राजकीय फडफडाटावरती राजकीय फडफडाटावरती हशा टाळ्यांचा कडकडाट असतो. राजकीय फडफडाटावरती हशा टाळ्यांचा कडकडाट असतो. शक्ती आणि भक्ती गडागडावरती मृदंग टाळांचा गडगडाट असतो. शक्ती आणि भक्ती गडावरती मृदंग आणि टाळांचा गडगडाट असतो. कडकडाटाला आणि गडगडाटाला कडकडाटाला आणि गडगडाटाला गर्दी आणि गर्दीचीच ओढ आहे. राजकारण आणि धर्मकारण म्हणजे अगदी परस्पर पूरक अशी जोड आहे. राजकारण आणि धर्मकारण म्हणजे अगदी परस्पर पूरक अशी जोड आहे. जिथे जिथे धर्मकारण संपले जाते तिथे तिथे राजकारण सुरू केले जाते. राजकारणाकडून धर्मकारणाला गरजेपोटी आपला गुरु केले जाते. राजकारणाकडून धर्मकारणाला गरजेपोटी आपला गुरु केले जाते. गरजेपोटी आपला गुरु केले जाते.
Suryakanti, Suryakanti.